काही ह्याच काही गोष्टीमुळे आपल्याला मुस्लिम मतांचा लोकसभेमध्ये फटका बसला असं वाटतं का तुम्हाला कारण विरोधकांकडून नेहमी आरोप केला जात होता वेगवेगळ्या गोष्टींचं फेकणारे ते बसतो जात होतं आणि त्याच्यामुळे अल्पसंख्याक समाजाचा लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला फायदा झाला तर या गोष्टी निर्णय घेतला तेव्हा म्हणून एकत्र तरी त्यामुळं पहिल्यापासून जो विचारधारा आमची होती तीच आम्ही पुढे घेऊन जातो याच्यामध्ये सर्व समाज गटकांना बरोबर घेणं अठरा पकड जाती जमातींना बरोबर घेणं आणि काम करणं प्रत्येकाला न्यायाची भूमिका देणं म्हणून तुम्ही पाहिलं असेल मंत्रिमंडळ सुद्धा स्थापन करत असताना आदरणीय जातांचं मंत्रिमंडळामध्ये सगळ्या जातीच्या लोकांचा समावेश आहे आणि हीच गोष्ट छत्रपती शिवरायांच्या विचारांची त्यांचाच विचार आम्ही पुढे घेऊन चाललो त्याच्यामुळे निवडणुकीमध्ये विरोधकांनी राजकारण केलं खोटे नॅरेटिव्ह सेट केले त्याच्यामध्ये हे संविधान बदललं जाणार अशा चुकीच्या अफवा पसरवल्या आणि हे सगळं करत असताना त्याच्यावरती काही अंशी जनतेने विश्वास ठेवला पण आता त्यांच्या लक्षात आलं की जे काही विरोधक सांगतात त्याच्यामध्ये काहीच गप्य नाही आहे आणि म्हणून कदाचित कधी बाय असतील त्यांच्याबरोबर तुम्ही पाहिलं एवढ्या मोठ्या संख्येने महिला भगिनी उपस्थित होत्या आणि ह्या ठिकाणी जसा प्रतिसाद मिळतो तसा महाराष्ट्रात सुद्धा जिथं जिथं जाईल तिथं आम्हाला मुस्लिम बहिल्यास महिलांचा अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळतो त्यांचा विश्वास आहे दादांच्या वाद्यावरती दादांच्या कर्तृत्वावरती दादांनी दिलेल्या शब्दावरती इथून पुढेही आम्ही या समाजासोबत आहे व त्यामध्ये बोलून आले महामंडळ असेल व बोर्डच्या माध्यमातून असेल तितकं काही आम्हाला करता येईल तितकं करण्याचा प्रयत्न हा राष्ट्रवादी काँग्रेस लोकसभेत मुस्लिम मतांमुळे फटका बसला आता विधानसभेमध्ये मुस्लिम मतं वळवण्याकडे यांना युती यशस्वी ठरली जात यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधकांनी ज्या पद्धतीने थोडे नॅरेटिव्ह सेट केले होते संविधान बदलणार आणि घटना बदलली जाईल त्याच्यामुळे आरक्षण जाईल असं जे काही चुकीचं सांगितलं गेलं तर त्याच्यामध्ये त्या चुकीच्या गोष्टींवरती जनतेने विश्वास ठेवला हो। पण आता लोकांच्या लक्षामध्ये आले असं काही झालंच नाही एखादी विरोधक हे एकदा एकदा फसू शकतात सारखे सारखे फसू शकत नाही आणि हे सगळा जीन समाज आमच्यासोबत आहे लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सुद्धा आपण पाहिलं एक लाडकी योजना असेल अन्नपूर्ण योजना असेल ह्या केवळ महिला वेगळा घटक असा म्हणून नाही तर सर्व समाजातल्या महिलांना ती योजना दिलेली आहे आणि त्याचा सगळ्या महिला ही लाभ घेतलेला आहे आत्तासुद्धा पाहिलं जवळजवळ नव्वद टक्के महिलांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांना त्याचा निधीसुद्धा मिळालेला आहे आणि अशा पद्धतीने ह्या सगळ्या बरोबर आहेत विरोधक टीका विरोध राहतात चुकीच्या पद्धतीने समाजामध्ये जातीवादामध्ये थेट निर्माण होतील त्यांनी निषेधच नोंदवते पण अशा पद्धतीने राजकारण त्यांनी करू नये जलांजी पाटील रात्रीपासून उपोषणा बसले पुन्हा आता मराठा आरक्षणात सगळे सोब्याच्या मागणीवरून त्यांचं पुन्हा उपोषण सुरू झालेलं आहे आणि त्यांनी पुन्हा सरकारवरच टीका केलेली आहे मला याबाबत काही माहिती नाही तर मी रात्रीचा प्रवास करून सकाळी तोटे आले आणि सकाळपासून लवकर कार्यक्रम त्यांचा दादांच्या माध्यमातून काही प्रश्न सुटेल आता काय वाटतं सरकारच्या माध्यमात वरिष्ठ पातळीवरती हे सगळे निर्णय घेतील आरक्षण नाही मिळाल्यास पडं मी सबाबदार राहतील असं म्हणतायत मनोजला पाटील मला या वक्तव्याबाबत म्हणजे आपले जे काही हे सगळे प्रश्न आहेत ते महाविधी महायुद्धीचे वरिष्ठ नेते याबाबत चर्चा करतील आणि आपल्याला सगळे प्रश्नांचा थँक्यू